तुमच्याकडनं घेणारच आहोत. बघूया पुढची बातमी. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी आठ ते सायंकाळी पाचच्या वेळेत मतदान पार पडतंय. तीन पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघासाठी मतदान पार पडतंय. नागपूर, पुणे, मराठवाडा पदवीधर मतदारसंघ तर अमरावती आणि पुणे शिक्षक मतदारसंघ यासाठी हे मतदान पार पडतंय. अनेक दिग्गजांचं भवितव्य आता मतपेटीत बंद होत आहे. तीन डिसेंबरला मतमोजणी केली जाईल. तर आपण बघतोय महत्त्वाचं मतदान पार पडतंय. पाच मतदारसंघ आहेत, तीन पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघासाठी मतदान आता सुरू झालेलं आहे. अनेक ठिकाणी अटीतटीची अशी लढत. सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे मतदान असणार आहे. अमरावती आणि पुणे शिक्षक मतदारसंघासाठी मतदान पार पडतंय. अनेक दिग्गजांचं भवितव्य मतपेटीत कैद. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे मतदान चालणार आहे. चार दृश्य नागपूर, औरंगाबाद, पुणे आणि कोल्हापूरमधले.